पंढरपूर येथे आषाढी एकादशी वारीसाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी मोठ्या संख्येने होत असते. त्यामुळे भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार यावर्षीची वारी स्वच्छ, निर्मळ आणि सुरक्षित व्हावी त्यासाठी पंढरपूर आणि वाखरी पालखी तळातील पासष्ट एकर परिसराची पाहणी वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समवेत पाहणी करून वारकरी व भाविकांसाठी योग्य नियोजन करण्याच्या सूचना आमदार रमेश बोरनारे यांनी दिल्या. आळंदी ते पंढरपूर पायी जाणाऱ्या दिंडीसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः वाखरी ते पंढरपूर पाच किलोमीटर पायी वारी चालणार असून त्यांच्याकडून चार दिवस अन्नदान करण्यात येणार आहे. ते दिंडी सोहळ्यासोबत पायी चालणारे राज्याचे दुसरे मुख्यमंत्री ठरणार असल्याचे आमदार रमेश बोरनारे यांनी सांगितले. यावेळी विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर मंगेश चिवटे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा ओवळ येथे उपस्थित होत्या.
गडबडीत नाही होणार, आपण हे करूया. तर पालखी तळाचं पाणी
ते फक्त एकच बघितलं पाहिजे की जोरात पाऊस झाला तर इथे पाणी साचू नये,
आता हे मुरून टाकायचं काम झालं की थोडंसं हे होईल.
कारण त्याच्या टोकाला ज्या बाजूला ज्या कोपऱ्यामध्ये उतार असेल ना त्या कोपऱ्यातून पाणी पुढे काढून देण्यासाठी तुम्हाला व्यवस्था ठेवावी लागेल.
तो त्याला हा त्याला पुढं करावं लागतं.
हा नॅचरल स्लोपच तिकडे आहे, त्याच बाजूला स्लोप आहे.
त्या ही गटर मात्र मग ह्याचा काय उपयोग नाही.
पण आणखी टू बी म्हणजे फुल्ली रेडी प्रिपेअर्ड एखादी तुमची पोकलेन मशीन जी लगेच खोदून देईल तुम्हाला चर वेळ आली तर अवेलेबल ठेवा, त्याचा ऑपरेटर चालू ठेवा, त्याच्या डिझेल ठेवा.
नाही नाही
समजा पाऊस पडला, अभूतपूर्व पाऊस पडला आणि पाणी साचायला लागला असं वाटल्याबरोबर तुम्हाला चर खोदून देता आलं.
आणि सर प्रत्येक प्रत्येक
ही एवढी सुविधा आपल्याला ठेवावीच लागेल ना, कारण
प्रत्येक पालखीतर्फे त्यांनी सूचना दिल्या आहे की पोकलेन आणि बाकी मुरुमचा ट्रक आणि रोलर जर चिखल झाला तर तिथे टाकू शकता.
होय हां येस,
ते प्रत्येक जागा मी ठेवलं आहे.
मुरुम, रोलर, पोकलेन, त्याचा ऑपरेटर, त्याच्या डिझेल आहे, याची काळजी घेऊ.
वरती काय येतं? वरती काय येतं?
नाही नाही शेड ते दिंड्या स्वतःची टेंट घेऊन येतात आणि मग त्या हे लावतात.
नाही, त्यांचा टेंट असतो स्वतःचा. हा हा
अर्ध एवढी झाडं असल्यानंतर झाडाखाली मस्त निवांत आहे. <laughs> खूपच सुंदर आहे. आणि चांगली झाडं लावली तो, कडुलिंबाची, चिंचेची, सगळे देशी वृक्ष लावले.
नाही, हे हे जुने आहेत. हो नाही, आता पण अजून एक शंभर झाडं आणले आता आता जिथे जिथे गेलेत ना या वर्षी उद्याला ते.